मी मी डॉक्टर चंदेल मी सरांबरोबर दोन हजार चौदा पासून पाच वर्ष सरांबरोबर मी पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासनामध्ये काम केलेलं आहे आणि सरांची काम करण्याची पद्धत इतकी निथळ आणि सरळ असायची की आलेल्या कामाला विकासाच्या पलीकडे सर मी कधीच बघितलं नाही आलेले प्रश्न अत्यंत सोप्या पद्धतीने आमच्या काळात बदल्यांची जी प्रकरणं होती सरांनी कधीही त्याच्यात इंटरफेअर केलं नाही वरिष्ठ अधिकाऱ्यांना जसं पाहिजे त्या पद्धतीमध्ये सरांनी शासकीय अधिकाऱ्यांच्या पाहिजे तिथं त्याला बदली दिली फक्त काम करा कारण सरांचा जे संबंध होता तळागाळातून काही मेंढरं वाले यांच्या बाबतीत कुठंही तक्रार येता कामा नये आणि सर आमच्या आढावा बैठकांमध्ये अनेक वेळा थांबून लोकांचं भरपूर समजून घ्यायची आणि त्याला सुदोषण सर द्यायची सगळं कामाच्या बाबतीत होते सलाच्या काळामध्ये कसं म्हणजे तुम्हाला सांगतो अर्ध्या भारतात नसेल कितकी सुंदर लॅबोरेटरी सीओ एपी कॉलेज इंजिनिअरिंगच्या मदती आणि सर कुठेही आडवा आडवी करत नव्हते सरळ कामधून जवळपास आपली शंभर कोटीची लॅबोरेटरी हाऊंमध्ये आता निर्माण झालेली